एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा करणारे हे कवी नाहीत. माय बापू, तुम्ही एवढी दाद दिली, खरं सांगतो, महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढी दाद ही खऱ्या अर्थानं पहिल्यांदा इथं मला भेटत आहे. आणि खरं आहे हे. क्या बात आहे, एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा स्वप्नील केल्या लोकांनी, त्याले पुरस्कार भेटले. आम्ही त्यातले कवी नाही. शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा मी. दोन ओळी लिहिल्या होत्या शेतकऱ्यावर, पत्रकारांनी एवढ्या व्हायरल केल्या. पत्रकारांची फार जबाबदारी आहे, त्यांच्या पायाला हात लावतो मी. M C N news channel आहे हे. सगळेजण पत्रकार बरेचसे स्टेजवरही बसलेले आहेत, त्याच्यावर दबाव असल्यामुळं काही लोक महाराष्ट्रात इथं नाही. हे तर आमच्या मित्रांना तत्वांशी तडजोड नाही म्हणून काही गोष्टी आता स्वतः चालू केल्या, पण पत्रकारांची जबाबदारी फार मोठी आहे. लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य,
वा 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 वा, सुंदर.
सत्य मांडर गड्या तू सत्य मा, हे सत्य मांडलं पाहिजे. माझी दोन ओळीची कविता पत्रकारांनी व्हायरल केली. बऱ्याच दिवसांना त्या झोपडीत लकलकाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? बऱ्याच दिवसांना त्या झोपडीत लकलकाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दिवाळी नाय, दसरा नाय, यानं घरातच प्रेत जाळलं का काय?
हम्म.
हा शेतकऱ्याचा पोरगा आहे. आणि ज्यांनी एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा केल्या त्यांनाही मी सोडलं नाही, त्यांच्यावरही दोन ओळी लिहिल्या. जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा, सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, झाड वाढेलही ओल भेटेलही. कवितेत ताकद येते ना. झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, का उगा हिंडतो देव शोधायला.
वा,
या कवितेचे निलेश भाऊ एक लाख व्हिडिओ तयार झाले.
क्या बात है,
कथेत, कीर्तनात, दशावतारीमध्ये ते राम रावणाचं युद्ध चालू असताना कविता टाकली त्यांनी स्क्रिप्टमध्ये. उसाच्या गाडीवर वडापमध्ये लोक नाचले लग्नात या कवितेवर. आणि आता मला मागच्या आठवड्यात कळलं की मराठी आपल्या पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला बी कविता लागलेली आहे, सातशे कॉलेजेसमध्ये शिकवल्या चाललेली आहे.
क्या बात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.
पण आपल्या कवितेचा कुणीच मोठा समीक्षक नाही. माझ्या कविता कविता माझ्या घरी मी माझ्या आईला ऐकवतो, तिला आवडल्या तर महाराष्ट्रभर रिलीज करतो. एवढ्या कविता डोक्यावर महाराष्ट्राने घेतल्या, ते मोठ्या मनानं मान्य करावं लागेल.
क्या बात है, वा वा वा,
म्हणून याचे एवढे व्हिडिओ झाले असतील. शेवटचं सांगतो, मला तेवढा आनंद नाही झाला, मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. तुम्हाला परभणी माहित आहे ना, मी कायम सांगतो त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता मला एक फोन आला, मला म्हटला दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा, काही नाही म्हणे, पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता मोबाईलवर मेसेज पडला, म्हणे काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गळ्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो, पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याने खाली उतरवलं, गळ्यातला फाशीचा दोर सोडला. पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
क्या बात है, वा वा वा,
अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. कवितेसाठी, मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज नाही हो. हा कोरोनाचा काळ जरी बघितला, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. लक्षात ठेवा, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे, मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा बरं, कुणा कुणाला जीवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे, हात खाली करा. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक पहिल्यांदा मी इथं बघितले असं नाही, तुम्हाला माहिती आहे. परंतु तुम्हाला मित्र मैत्रिणी आहेत, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्र मैत्रीण नाही. मग तुम्ही एक काम करा, घरी गेले की किचन मध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही. छोटासा मेसेज आला, एवढा व्हायरल केला निलेश भाऊ महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा शेवट आपल्या कवितेचा आणि आपल्या या काव्यमय काव्यधारेचा सुद्धा शेवट.
वा वा वा.
फक्त जाताना चेहरा लक्षात ठेवा. आणि एक छोटासा मुद्दा, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे काही गैरसमज झालेले असतील, कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका, काही सोबत राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. मित्राला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळघे तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा. दक्षिणेकडे पाय करा, उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, माझी शेवटची इच्छा. फसवणं कोणाला हसण्यापेक्षा इमानदारीने रडलेलं बरं. दुःख माझ्या मरणाचं हजारो बनून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं. आणि माणसं जर नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं. माझी शेवटची इच्छा. लहानपणी खांद्यावर हात टाकून गेलो ना आपण, मध्ये काव्यांगण नावाचा कार्यक्रम झाला कोल्हापूरमध्ये, तिथं ही कविता चालू असताना दोन मित्र तीन वर्ष बोलत नव्हते आणि ते या कवितेत मध्येच खऱ्या अर्थानं बोलायला लागले. मी तिथं बोललो, माझ्या कवितेचा इथं विजय झाला, माझी कविता इथं जिंकली. मैत्रीसाठी जात धर्म पंथ पक्ष लिंग वर्ण भेद सीमा प्रांताची गरज नाही. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दुःख अडवा माटे उंबरा ना जीव.
क्या बात.
गुजराती गुजराती दुःख. हे कोकणात आले सगळे. ते विनायक दादा, यामिनी, ते शशी कोकणातली लोक, मी विदर्भातला आहे. पाड तू कोकणी, मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्या, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवावसा. शेवट, जाळताना मला देह ठेवावसा. कसा? हात खांद्यावरे, हात खांद्यावरे टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवावसा. खांद्यावर हात टाका सगळेजण, पटपट पटपट पटपट. क्या बात आहे. कार्यक्रमाचा शेवट आलेला आहे. खांद्यावर हात इकडे साऊंडवाले गॅलरी.